Nandurbar मतदारसंघातल्या जास्तीत जास्त वयोवृद्ध लोकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आणि वयोश्री योजनेचा लाभ देता यावा म्हणून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या भव्य नोंदणी शिबिराला उदंड प्रतिसाद लाभला आणि अडीच हजाराहून अधिक वृद्धांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून योजनेसाठी आपल्या नावाची नोंदणी केली. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्ता आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिराप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते कांतीलाल टाटिया, भाजपा तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, तहसीलदार कुलथे, समाज कल्याण अधिकारी सुंदरसिंग वसावे व अन्य अधिकारी उपस्थित होते. तीर्थक्षेत्राचे दर्शन घेता यावे यासाठी महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या तीर्थदर्शन योजनेचा तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेता यावा यासाठी शरीराने पार थकलेल्या वृद्ध महिला आणि पुरुषांनी प्रचंड गर्दी करून नोंदणी केली. हे या शिबिराचे मोठे वैशिष्ट्य ठरले. छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराचा परिसर वृद्ध महिला पुरुषांनी फुलून गेलेला दिसला. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की महायुतीचे राज्य सरकार प्रत्येक घटकाला आणि प्रत्येक समाजाला प्रगतीपथावर आणण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध योजना लागू करीत आहेत. लाडकी बहीण योजना राबवून महिलांना न्याय दिला, त्याचबरोबर लाडका भाऊ योजना लागू करून बेरोजगार तरुणांना सुद्धा संधी दिली. कर्जबाजारी शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून त्याच शेतात चालणाऱ्या वीज पंपाचे वीज बिल माफ करण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे स्वतः त्या सर्व योजनांचा लाभ Nandurbar जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांना करून देण्यासाठी सदैव कार्यरत असून Nandurbar विधानसभा क्षेत्रातील सुमारे एक लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिला. Nandurbar मतदारसंघातल्या जास्तीत जास्त वयोवृद्ध लोकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आणि वयोश्री योजनेचा लाभ देता यावा म्हणून आज आपण भव्य नोंदणी शिबिर घेतले. वैयक्तिक आणि सामूहिक लाभ देणारे असे काम आपण यापुढेही करत राहू असे अभिवचन त्यांनी यावेळी दिले.
नवीनच सुरू केलेली योजना आहे. यापूर्वी ही योजना नव्हती, पण आताच राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील एक चांगली योजना तयार केली. आपल्याला माहिती आहे, मागच्या काही दिवसांपूर्वी आत्ताच राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ही आमच्या सर्व भगिनींसाठी सुरू केलेली आहे. खूप छान अशी योजना आहे. लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर लाडका भाऊ योजनाही व्हावी अशी सगळ्या नागरिकांमधून मागणी होत होती आणि मग लाडका भाऊ योजना देखील सुरू झाली. मग आता ज्येष्ठ नागरिकांना का सोडायचं, ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील एक चांगली योजना झाली पाहिजे असा राज्य सरकारने निर्णय घेतला आणि खूप चांगली ही योजना आज राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या मंत्रिमंडळाने असा निर्णय घेतला की जे वयोवृद्ध आहेत पासष्ट वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना लागणाऱ्या ज्या काही वस्तू, जसं आता डॉक्टर टाट्याजींनी सांगितलं की वय झालं की मग थोडं कमी दिसायला लागतं, मग चष्मे घालावे लागतात किंवा कमी ऐकायला येतं तर कानाचं मशीन लावावं लागतं. वय जसं जसं वाढत जातं तसं तसं दात हळूहळू पडायला लागतात आणि मग आर्टिफिशियल डेंचर, आर्टिफिशियल दात बसवावे लागतात, नाहीतर जेवण करताना खूप त्रास होतो. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत, चालताना काठी लागत असेल किंवा ट्रायपॉड लागत असेल, बसायला खाली शौचालयामध्ये खाली बसायला त्रास होत असला की कमोड त्या ठिकाणी तयार करावं लागतं. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीला त्याला लागणारी जी काही वस्तू आहे ही घेण्यासाठी राज्य सरकारने असं ठरवलं की आपण वयोश्री नावाची मुख्यमंत्री वयोश्री योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करू आणि या योजनेमध्ये तीन हजार रुपये हे या वेगवेगळ्या वस्तू घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना द्यायचे.